ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता सायलीने तिच्या प्रयत्नाला यश येऊन अखेर रविराज प्रतिमाची हृदयस्पर्शी भेट घडवलेली असते आणि जेव्हा सायली ही प्रतिमाला घेऊन रविराजच्या घरी येऊन रविराजची भेट घडवते तेव्हा वीस वर्षापूर्वीच्या सत्याचा आता भयानक उलगडा होऊन रविराजच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागतात आणि भरल्या डोळ्यांनी आता रविराज हा प्रतिमाला मिठी मारत रविराज प्रतिमाची सायलीने हृदयस्पर्शी भेट घडून आणलेली असते. आणि त्यानंतर मात्र जेव्हा रविराज हा देवीच्या दर्शनासाठी प्रतिमाला घेऊन जातो त्याच वेळेस महिपत हा तेथून जात असताना प्रतिमाची नजर महिपतवर पडते आणि महिपतला बघताच आता प्रतिमाला वीस वर्षापूर्वीच्या सत्याचा उलगडा होऊन प्र महिपतकडे बोट करत आता हाच तो आपल्याला मारणारा माणूस असे प्रतिमाच्या तोंडातून शब्द पडताच आता रविराज समोर मोठा सत्याचा धमाका उडालेला असतो आणि समोर महिपतला बघून बोट केलेले प्रतिमाने रविराजला समजताच आता रविराज हा लालबुंद होऊन रविराज हा महिपतकडे बघून पिसाळलेला असतो. तेव्हा आता महिपतचे नाव सांगताच आता रविराज महिपतला कशी भयानक शिक्षा करतो हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता कुसुम ही स्टूलवरून पडल्यामुळे आता सायली ही कुसुमला भेटण्यासाठी कुसुमच्या घरी आलेली असते. पण आता सायली जात असताना अचानक सायलीचा धक्का हा प्रतिमाला लागतो. पण त्यावेळीसुद्धा आता सायली ही प्रतिमाला बघण्यामध्ये अपयशी ठरलेली असते आणि प्रतिमा तेथून तिची पिशवी घेऊन निघून गेलेली असते. तर आता इकडे सायली आणि कुसुमला मोठा धक्का बसलेला असतो. दोघीही घरात येताच कुसुम कपडे घेऊन गेल्याचे दोघींना समजते. तेव्हा आता कुसुम म्हणते की कविताताई खरंच स्वच्छ मनाच्या आणि खऱ्या बाई होत्या आणि त्या घरातून का निघून गेल्या असतील असा आता दोघींनाही विचार पडलेला असतो. तर आता प्रतिमा जाताच हळहळ करत असलेल्या कुसुमला बघून सायली म्हणते की कुसुमताई, आपण पोलीस कंप्लेंट करू आणि प्रतिमाचा शोध घेऊ. तेव्हा आता दोघींनीही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन प्रतिमा हरवल्याची कंप्लेंट दिलेली असते. तेव्हा अखेरीस पोलीस हे प्रतिमाला शोधण्यास यश मिळवतात आणि पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येऊन त्यांनी आता सायलीला फोन केलेला असतो. तेव्हा प्रतिमा भेटल्याचे बघून सायलीला आनंद होऊन पुन्हा कुसुमसोबत आता सायली ही पोलीस स्टेशनमध्ये येते आणि प्रतिमाला बघते. प्रतिमाला बघताच आता इकडे कुसुमला देखील मोठा आनंद झालेला असतो. पण इकडे सायली ज्या वेळेस प्रतिमाला बघते त्याच वेळेस ही आपली प्रतिमा आत्या असल्याचे आता सायलीची खात्री होते आणि मोठ्याने सायली प्रतिमा आत्या तुम्ही असे म्हणत प्रतिमाकडे येऊ लागते. तेव्हा कुसुमला सुद्धा मोठा अचंबा वाटलेला असतो.
आणि कुसुम सायलीला म्हणते की प्रतिमा आत्या, हे तू काय बोलतेस सायली? तर सायली म्हणते हो हो कुसुमताई, हीच आमची प्रतिमा आत्या आहे आणि हिचाच आम्ही वीस वर्षापासून शोध घेत होतो. तेव्हा ते ऐकून आता कुसुमलाच देखील मोठा धक्का बसलेला असतो. कुसुम म्हणते की नाही नाही सायली, तुझा काहीतरी गैरसमज होतो, या तर कविताताई आहेत. तेव्हा आता लगेचच इकडे प्रतिमाला काही बोलता येत नसते. तर सायली म्हणते नाही कुसुमताई, ह्या आमच्याच प्रतिमा आत्या आहेत, हो की नाही? तर लगेचच मात्र प्रतिमाला बोलता येत नसते आणि काही समजतही नसते. पण त्याकडे फारसे लक्ष न देता आता सायलीचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. लगेच सायली कुसुमला म्हणते की तुला बघायचं का, ह्या प्रतिमा आत्या आहेत, आता लगेचच आपण खात्री करू. आणि असे म्हणत आता प्रतिमाला घेऊन कुसुमसोबत सायली ही आता रविराजच्या घरी येते. तेव्हा आता प्रतिमाला बघून रविराजला खूप आनंद झालेला असतो आणि भरल्या डोळ्यांनी आता रविराज हा प्रतिमाची हृदयस्पर्शी भेट घेतो. रविराजच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. वीस वर्षानंतर हा त्या सायलीच्या पायगुणाने आपल्याला प्रतिमा भेटल्याचे बघून आता रविराजला काय करावे आणि काय नाही सुचत नसते. तर रविराज सायलीला म्हणतात की माझ्या प्रतिमाला तू कुठे शोधलेस आणि कुठे भेटली माझी प्रतिमा? तेव्हा सायली ही आता रविराजला सर्व हकीकत सांगते आणि आता सायलीमुळेच प्र आपल्याला प्रतिमा भेटली याचा आता रविराजला आनंद झालेला असतो. तर आता लगेचच सायली म्हणते की देवीच्या कृपेने आपल्याला प्रतिमा आत्या भेटल्या. तेव्हा रविराज सर, पहिल्यांदा आपण देवीच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊन अभिषेक करू आणि पूजा करू. तर आता रविराजला मोठा आनंद होऊन लगेचच रविराज हे सायलीला म्हणतात की सायली, आपण देवीच्या मंदिरात खूप मोठा अभिषेक घालू आणि आज मी देवीच्या मंदिरात सगळ्यांना अन्नदान करणार आहे. ज्या वीस वर्षापासून माझ्या प्रतिमाची मी वाट बघत होतो, देवी कृपेने मला ती आज मिळाली. असे म्हणत आता सायलीसोबत रविराज हा प्रतिमाला घेऊन आता देवीच्या मंदिरात निघालेला असतो. इकडे आता महिपतच्या गुंडांनी जनता कॉलनीमधील कुसुमच्या घरासमोरील त्या लोकांची जागा बळकवण्यासाठी मोठी धक्काबुक्की केलेली असते आणि आता ते त्या जागेवरती मोठे बिल्डिंग बांधणार असतात. तेव्हा आता सर्वांना पैसे देऊन आता महिपतने विकत घेतलेले असते आणि आता महिपत देखील देवीच्या आशीर्वाद घेऊन, देवीचे दर्शन घेऊन आता त्या जागेवर बिल्डिंग उभा करणार असतो आणि त्यासाठी आता महिपतसुद्धा आता देवीच्या दर्शनाला येत असतो. तर आता इकडे रविराज प्रतिमाला घेऊन देवीच्या पायऱ्याजवळ आलेले असतात आणि आता पूजेचे सर्व सामान घेऊन रविराज प्रतिमाला घेऊन दर्शन करण्यासाठी देवीच्या पायऱ्यावरून मंदिराकडे जाऊ लागतात. पण त्याच वेळेस महिपतचे गुंड आणि महिपत येथे येतो. त्याच वेळेस आता प्रतिमाची दृष्टी महिपतवर पडते आणि महिपतला बघून आता प्रतिमाला वीस वर्षापूर्वीचे भयानक सत्य पुन्हा पुन्हा डोळ्यासमोर उभे राहते आणि लगेच प्रतिमा ही डोक्याला हात लावते आणि लगेच प्रतिमाला वीस वर्षापूर्वीच्या सत्याचा उलगडा होऊ लागतो. आता प्रतिमाने डोके धरलेले बघून रविराज लगेच प्रतिमाला विचारतो, प्रतिमा काय होतंय? तर लगेच प्रतिमा आता महिपतकडे बोट दाखवत आता रविराजला म्हणते की आपल्याला वीस वर्षापूर्वी मारणारा हाच तो माणूस, असे म्हणत आता प्रतिमाने महिपतकडे बोट केलेले असते आणि लगेच आता रविराज महिपतच्या दिशेने बघतो. तर आता महिपतला बघताच रविराजच्या पायाखालची जमीन सरकते आणि रविराजचा आता थरकाप उडालेला असतो आणि रागाने लाल बुंद होऊन आता रविराज हा लाल डोळ्यांनी आता महिपतकडे बघत असतो आणि वीस वर्षापूर्वी आपला ज्याने अपघात घडवला तो दुसरा तिसरा कोणी नसून हा महिपतच असल्याचे सत्य आता रविराज समोर आलेले असते. तर इकडे प्रतिमाच्या डोळ्यात आता रागाचे अश्रू वाहत असतात आणि रविराज आता रागाने लाल बुंद होऊन मोठ्याने आता महिपत असे ओरड रविराज आता महिपतकडे जाऊ लागतो. पण त्याच वेळेस आता सायली रविराजला समजावते आणि म्हणते की आपण देवीच्या दर्शनासाठी आलो आहोत, जे काही सत्य आहे ते आपण नंतर बघू, असे म्हणत आता सायलीने रविराजला थांबवलेले असते. तर आता रविराजला आता आपल्याला मारणारा दुसरा ती तिसरा कोणी नसून महिपतच असल्याचे समजलेले असते. तर आता देवीच्या मंदिरात जाऊन प्रतिमासोबत मोठा अभिषेक घालून रविराज आता महिपतला कोणती शिक्षा करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.